न्यूज नवी सांगली जिल्ह्यात अंबानी उत्पादनांवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय माधुरी हत्ती गुजरातला हलवण्याच्या निषेधार्थ मिरजे जैन समाजाचा निर्णय तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विटाच्या ओम ज्वेलर्स मध्ये प्रथम सोन्याचे शंभर टक्के बी आय एस नाईन वन सिक्स होलमार्क ज्वेलरी शोरूम रूम एचयू वायडी प्रमाणित सर्व दागिने ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू तर मग एक वेळ अवश्य भेट द्या आमचा पत्ता ओम ज्वेलर्स सराब बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा श्री भगवान ढमाले गार्डीकर डॉक्टर विशाल शिंदे मोराळे नांदणीतील माधुरी हत्तीला वनतारा उद्यानामध्ये हलवल्याच्या निषेधार मिरजमध्ये सकल जैन समाजाकडून रिलायन्स कंपनीच्या उत्पादनांवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला मिरज येथील महाराणा प्रताप चौकात जैन समाजाकडून जोरदार घोषणाबाजी करत आंदोलकांनी रिलायन्सच्या पोस्टर्स फाडून त्यात जोडे मारून अंबानी यांच्या विरोधात घोषणा दिल्या तसेच माधुरी हत्तीला पुन्हा जिनसेन मठात परत आणण्यासाठी न्यायालयात लढू असा इशारा देण्यात आला या आंदोलनात मिरज येथून मोठ्या संख्येने जैन समाज बांधव उपस्थित होते जैन समाजाच्या वतीनं असा ठराव करण्यात आला की आता रिलायन्स कंपनीची कोणती वस्तू खरेदी केली जाणार नाही यामुळे अंबानी समूहावर सामाजिक दृष्ट्या दबाव टाकण्याचा प्रयत्न असल्याचं मौत आजारी असल्यामुळं त्याला डॉक्टरांनी सांगितलेलं की तो तिथं बेड रेस्ट घेण्यासाठी त्यामुळं आमच्याकडे मौत नसल्यामुळे राजू शेट्टींनी शेट्टी गडचिरोली सांगितलं की तोपर्यंत तुम्ही तेव्हा आम्हाला मौत मिळतो त्यावेळेस कोण तिथे एंट्री मारली नाही आजच पेटा कसं एंट्री मारतय आम्हाला याच म्हणणं आहे पेठा आज कसं येतोय अंबानी कोण कोणतर आहेत यांना काय तर मिळतंय त्यामुळे तिथं पेठा एंट्री मारते आणि हे पेटाने आम्हाला शिकवायचं नाही जैन समाजाला कि तुम्ही आज पाणी प्रेम काय असते की आम्ही देशामध्ये चौदा हजार गोशाळा चालवतो होती जैन समाज सोळा पैकी आणि फक्त जैन समाज म्हणणार नाही आज गुजरातला काय काय गेलंय बघा आज हत्ती जैन समाजाचा हात असा विषय नाही एक मराठी महाराष्ट्रात मराठी माणसाने म्हणणं की नाही गुजरातला आज काय काय चाललंय त्या बाबतीत एक मराठी म्हणून सगळ्यांनी हात उचलला पाहिजे आणि आज रिलायन्स अंबानीचा सा पूर्ण निषेध केला पाहिजे आणि एक प्रॉडक्ट वापरला नाही पाहिजे एवढं आमची नांदणी येथील महादेवी हत्ती जे दोन दिवसापूर्वी हायकोर्टाच्या आदेशानुसार व पेटाच्या तक्रारीनुसार जो हत्ती आमच्यापासून हिरावून नेला वनतारामध्ये नेला जे वनतारा अंबानीचे सुपुत्र आनंद अंबानी चालवतात या या जी घटना झाली ती दुर्दैवी आहे हत्तीचे जैन समाज जवळजवळ सांगली कोल्हापूर व बेळगाव जिल्ह्याचे जैन समाजाचे पस्तीस ते चाळीस वर्षापासून ऋणानु संबंध आहेत त्या हत्तीबद्दल प्रत्येकाच्या भावना तिथं जोडलेल्या गेलेल्या आहेत पण जे पेटाच्या तक्रारीनुसार पेटाची जी धाल बनवून वनताराने जे कृत्य केलंय हायकोर्टाच्या नियमानुसार त्यानुसार करतो व आम्ही हा नेलेला हाती हा परत यायलाच पाहिजे अशी ही आम्ही सर्वांनी ही विनंती करून जे काही करावं लागेल ते आम्ही सुप्रीम कोर्टात दाखल करून परत नवीन जे सुप्रीम कोर्टाने परवा फेटाळलं परत, परत आम्ही ही याचिका दाखल करून त्या हातीला कसं आणता येईल हे सर्व आम्ही जैन जैन समाज प्रयत्न करणार आहे आज झालेल्या गोष्टीचा जे महादेवी आरतीला जे नेलं ते प्रेम चुकीचं झालं त्याबद्दल आम्ही सर्व मिरजश जैन समाज वतीने त्या निषेध करतो व आम्ही अंबानी कुटुंबाचा निषेध व्यक्त करतो इथं त्यांच्या ज्या अंबानीचे प्रॉडक्ट आहेत रिलायन्स जिओ असू दे किंवा ट्रेन्स असू दे त्याचं आम्ही होळी केलेली आहे व आम्ही सर्वांनी आजपासून ठरवलेलं आहे की अंबानीचं कुठलंही प्रॉडक्ट आज असो आजपासून आम्ही वापरणार नाही त्यापुढे पुढे अंबानी चे जे प्रॉडक्ट आहेत उत्पादन आहेत ह्याचा आम्ही निषेध करून आम्ही कुठलीही गोष्ट त्यांची वापरणार नाही राजू शेट्टीने एक पत्र दिलं होतं पण आमची काय म्हणणं आहे की तुम्हाला हत्ती हा प्रशिक्षित हत्ती कशासाठी हाच पाहिजे वदन ताण्यासाठी कशाला पाहिजे चांगलीवरून स्टार न्यूज मराठीचा रिपोर्ट आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी युट्यूब चॅनेल आता सबस्क्राईब करा